श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सगळ्यांना मी एक अशी म्हणजे सेवा सांगणार आहे, 11 गुरुवारांची सेवा. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलेला आहे की 11 गुरुवार किंवा महाराजांचे जे गुरुवार केले जातात ते कोणत्या पद्धतीने केले जातात. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, हे आपल्या गुरुचरित्रातली एक ओळी आहे. त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल, तुमचं मन पवित्र पाहिजे. तुमचं मन झालं त्यावेळेस तुम्ही सुरुवात करू शकता. कुठल्याही गुरुवारी आपण सुरुवात करू शकता. प्रत्येक गुरुवार हा आपला गुरूंचा असतो आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला सेवा करायची असते गुरुवांची, हे लक्षात ठेवायचं कायम आपण. तर कुठल्याही गुरुवारी तुम्ही सेवा चालू करू शकता. आपल्याला गुरुवार कुठल्या पद्धतीने करायचे आहेत. आता गुरुवारांचा उपवास करावा का ताई, किंवा सेवा कुठल्या कुठल्या करायच्या असतात गुरुवारचं व्रत जर आपण महाराजांचं केलं तर, किंवा मांडणी आपण करायची असते का, की मांडणीच करायची का, असा काही नियम आहे का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुमची काही इच्छा असेल किंवा इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही करू शकतात. तुमचं अडलेलं काम आहे आणि ते होतच नाहीये, भरपूर प्रयत्न केले, सेवा भरपूर झाल्या, सगळं काही झालं तुमचं, पण सेवा केल्याने देखील हे काम होत नाहीये, मार्गी लागत नाहीये प्रश्न, तर नक्कीच तुम्ही 11 गुरुवार करा महाराजांचे. महाराजांचे गुरुवार केल्यानंतर तुम्हाला दृष्टांत अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी शाश्वती देते. कारण आपले महाराज आहेतच तसे, फक्त तुम्हाला भाव पूर्ण पाहिजे एवढं सांगेल. भाव मनातली म्हणजे पूर्ण श्रद्धेने करा आणि महाराजांनी दाखवलेल्या रस्त्याने चला. तुम्ही उपवास केले तुम्हाला फळ निश्चितच आहे, दृष्टांत निश्चित आहे, संकेत देखील निश्चितच आहे. आता आपल्या विषयाला वळते. आता गुरुवार हा कुठलाही गुरुवार म्हणजे सुरुवात करू शकतात. गुरुवारी व्रत करायचा का ताई, उपवास करायचा का, हा प्रश्न पहिला. तर तुम्हाला सांगेल, तुमच्या शरीराला झेपत असेल तर निश्चितच तुम्ही उपवास करू शकतात. तुमच्या शरीराला जर उपवास झेपत नसेल तर तुम्हाला सांगेल, तुम्ही जेवण अगदी केलं तरी देखील चालेल. महाराज केव्हाच म्हणत नाही की आपल्या बाळाने उपवास करावा, उपाशी राहावा, महाराजांना कधीच आवडणार नाही. त्यामुळे तुमच्या गोळ्या औषधी असतील एखाद्या व्यक्तीच्या, सांगेल मी, तर नक्कीच तुम्ही जेवण देखील करू शकता. फक्त सेवा या आपल्या अगोदर करून घ्या, महाराजांना नैवेद्य द्या. आपण जे खाणार आहोत ते महाराजांना नैवेद्य दाखवा, नंतर तुम्ही करू शकतात. ज्यांना उपवास धरता येतो किंवा उपवास करता येईल ते करू शकतात. फलहार घेऊ शकतात. समजा कोणाला साबुदाण्याची खिचडी खायची ते खाऊ शकतात. आता तुम्ही बोलाल ताई तू कशी करते, तर मी फलहार घेते फक्त, जर घ्यायचाच आहे तर. त्या व्यतिरिक्त मी काहीच घेतलं नव्हतं आणि संध्याकाळी उपवास महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि उपवास सोडायचा. या पद्धतीने व्रत वैकल्य जे गुरुवारचं असतं ते करायचं असतं. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल. आता दुसरा प्रश्न असा की ताई सेवा कशा करायच्या, तर सेवा गुरुवारच्या सेवा मेन काय असतात, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं एक पारायण. आता एक पारायण किंवा एक पाठ म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायांपासून तर 21वा अध्याय जो असतो तो एका बैठकीत वाचन करणं म्हणजेच एक पारायण.
सगळ्यात आधी सांगेल तुम्हाला, ठीक आहे. तर एक पारायण करणं, त्यानंतर 11 माळी जप हा करायचाच आहे. तुम्ही बोलाल एवढे नाही ताई, एकच माळ करेन, नाही, 11 माळी जप अनिवार्य आहे, तो करायचाच आहे. तिसरं म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा 11 वेळाच म्हणायचा आहे. तुम्ही बोला 3 वेळा 2 वेळा, नाही, 11 वेळाच म्हणायचा आहे. या 3 सेवा आपल्याला गुरुवारच्या व्रत जो करणार आहोत महाराजांचं त्यासाठी करायचा आहे. सगळ्यात आधी मी विसरली सांगायचा की सगळ्यात आधी गुरुवारच्या दिवशी पहिला गुरुवार जेव्हा तुम्ही सुरुवात करणार त्या दिवशी तुमची इच्छापूर्ती जर असेल तर संकल्प करायचा आहे. संकल्पामध्ये तुमचं नाव, गोत्र, जे काही तुम्हाला समस्या असेल ते महाराजांना सांगायची आहे आणि महाराजांना सांगायचं यासाठी मी तुमचे गुरुवार करत आहे, माझ्याकडून गुरुवारचे व्रत करून घ्या. हे आपण महाराजांना सांगितल्याशिवाय सुरुवात करायची नाही. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे पहिल्या गुरुवारी. त्यानंतर आता पुढचा प्रश्न असा की मांडणी करायची का ताई? तुम्हाला मांडणी करायची असेल तर अवश्य करावी, माझं असं म्हणणं आहे. तुम्हाला मांडणी करायची अवश्य करा, नाही केली मांडणी तरी देखील चालेल. देवघरासमोर मी काय केलं, देवघरासमोर बसून सेवा केलेल्या आहेत सगळ्या. देवघरासमोर बसून सेवा करायच्या, महाराजांना नैवेद्य मात्र द्यायचा. जे फलाहार मी घेत होती ते फलाहार महाराजांना नैवेद्य दाखवत होती. संध्याकाळी देखील जे उपवास सोडायला आपण जेवण बनवत असतो ते महाराजांना दाखवायचं नैवेद्यामध्ये आणि नंतर मी ग्रहण करत होती. या पद्धतीने मी उपवास केले. पण तुम्हाला जर पाट मांडायचं असेल किंवा मांडणी करायची असेल तर तुम्ही अवश्य मांडू शकतात. एका पाटावरती लाल वस्त्र टाका, चौरंगावरती पाटावरती रांगोळी वगैरे काढायचं, महाराजांची मूर्ती जी असते तो अभिषेक वगैरे करायचा, मूर्ती तिथे म्हणजे आपण पाटावरती ठेवायची. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, तुपाचा केला तर अतिउत्तम, तेलाचा केला तरी देखील चालेल. धूप दीप दाखवायचं. नंतर आपण ह्या सेवा करायच्या, पाट मांडी राहू द्यायची, परत त्यांना नैवेद्य दाखवायचा. सेम तीच पद्धत, बाकी काही नाही. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर तुम्ही देवघरासमोर केलं तरी चालेल किंवा पाट मांडला तरी चालेल. पाट मांडला आहे ती मांडणी किती वेळ राहू द्यायची, तुम्ही रात्रभर गुरुवारी ठेवली तरी चालेल, कारण संध्याकाळी उपवास सोडू आपण. त्या मांडणीच्या समोर जर तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात, उपवास सोडायचा तुम्हाला संध्याकाळी, तर नैवेद्य दाखवा, रात्रभर ठेवा, दुसऱ्या दिवशी आपण ती मांडणी उचलू शकतो. या पद्धतीने करू शकतो, काही हरकत नाही. तर नाही केलं तरी चालेल किंवा केलं तरीही चालेल, काही मनात शंका आणायची नाही त्या बाबतीत. आपण जर संकल्पयुक्त सेवा करत असतो तर कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला सांगेल काय काय आपल्याला पालन करायचं असतं. जोपर्यंत आपले 11 गुरुवार होत असतात तोपर्यंत आपण परान्न घेऊ नये. सहसा करी गुरुवार सहसा करून गुरुवारच्या दिवशी आपण परान्न घ्यायचंच नाही.
आपण जर संकल्पयुक्त सेवा करत असलो तर संकल्पयुक्त सेवा करत असताना परान्न हे वर्ज्य असतं, हे लक्षात घ्यायचं. तुम्ही गुरुवारच्या दिवशी तरी परान्न ग्रहण करू नये. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्या व्यक्तींच्या घरचं अन्न जे असतं ते ग्रहण करायचं नाही, ठीक आहे, हे लक्षात घ्या. आपल्या घरीच आपण पोथी पाठ काय वाचन करायचं ते इथे करू शकतो. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होतो, ताई आम्ही नोकरीला जातो मग तिथे या सेवा करायच्या का? तर नाही, तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला फळ देखील पाहिजे आणि तुम्हाला सेवा देखील करायची आहे, तर तुमच्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला सेवा करायच्या आहेत, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी तुम्ही ड्युटीवर आणि इथे तिथे सेवा करायला चालणार नाही. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही संकल्पयुक्त करत आहात तर लवकर उठा, सेवा करा, कारण आपण आपल्यासाठी काहीतरी मागत असतो देवाजवळ, म्हणून हे तर गोष्टी आपल्याकडून व्हायलाच हव्यात. झालं हे क्लिअर. सुतक आला, विटाळ आला तो गुरुवार तुम्ही सेवा करू नका, स्किप करायचा आहे. एक जाओ दोन जाओ, सुतक असलं तर दोन जातात, तर तुम्ही उपवास मात्र व्रत मात्र तुम्हाला करायचं आहे. शेवटी महाराजांची इच्छा असते केव्हा आपले गुरुवार आपल्याकडून पूर्ण करून घ्यायचे, तर तुमचे 1-2 गुरुवार जाऊ द्या, 3 जाऊ द्या, कितीही गेले शेवट त्यांना फळ द्यायचं असतं तेव्हाच ते देत असतात, आपली परीक्षा घेत असतात, म्हणून हे करायचं आहे. तर ही गोष्ट झाली. पुढचं मी तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना काळं वस्त्र कधीही परिधान करू नका. गुरुवारच्या दिवशी शक्यतोवर काळं वस्त्र परिधान करू नका हे सांगेल. महाराजांचा अभिषेक वगैरे आपण गुरुवारी करतो, त्या गोष्टी काही मला सांगाव्या असं आवश्यक वाटत नाही, कारण गुरुवारी आपण सगळेच महाराजांचा अभिषेक करत असतो, गुरुवारी आरती देखील घेत असतो, त्यामुळे ही गोष्ट पण नव्याने सांगायचं काम नाही तुम्हाला. आरती दोघी वेळ आपण महाराजांची घ्यायची आहे, अभिषेक महाराजांचा करायचा आहे, या गोष्टी करायच्या आहेत. नैवेद्य जसं मी तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. फूल जे असेल, चाफ्याचं असो, कुठलंही असू द्या तुमच्याजवळ, ते श्रद्धेने पूर्ण भाव ठेवून आपण महाराजांना वाहायचं आहे. आता 11 गुरुवार हे कंप्लीट पूर्ण झालेत. त्यानंतर 11व्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन किंवा सांगता करायची आहे. तर तुम्हाला सांगेल, उद्यापन किंवा सांगता करत असताना तुम्ही एक ब्राह्मण जोडपं जेवू घालू शकतात किंवा एक सुवासनी असते ती जेवू घालू शकतात, ओटी भरू शकतात, नाहीतर मग लहान मुलांना जेवण देऊ शकतात. तुमच्या परीने, तुमच्या पद्धतीने, तुमचं मन काय सांगतं त्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. तुम्हाला करायचं नाही ताई, माझ्याकडनं एवढं शक्य होणार नाही, तर तुम्हाला सांगेल तुम्ही मंदिरात जाऊन दान केलं किंवा काहीतरी एखादी अन्न म्हणजे खिचडी शिजवा किंवा काहीतरी, किंवा केळ विकत घेऊन गरीब लोकांना वाटले अगदी तरी देखील चालेल, किंवा आश्रम असो, वृद्धाश्रम असू द्या, छोट्या मुलांचा आश्रम असतो, तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जाऊन त्यांना खायला द्या, कारण अन्नदान सारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही. म्हणून तुम्ही अन्नदान करा, अवश्य करा असं मी तुम्हाला सांगेल. या गोष्टी तुम्ही करू शकतात. तसंच तुम्हाला पुढचं मी सांगेल की आपण संकल्पयुक्त सेवा करत असताना जे काही संकल्पयुक्त सेवा करू त्या काळामध्ये कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाचं घेणं देणं नाही, आपलं गुरूंचं नामस्मरण गुरुवार सोडून देखील इतर दिवस जे येणार आहेत त्या दिवशी सुद्धा कोणाच्या नांदी लागायचं नाही. तुम्ही बोलाल फक्त ताई गुरुवारीच हा नियम पाळायचा का, तर नाही. आपलं जीवन जे चालणार आहे 11 गुरुवार होतात तोपर्यंत तुमचं जे जीवन राहील ते फक्त महाराजांसाठी व्यतीत करायचंय तुम्हाला. तुम्ही कोणाचं निंदा नालस्ती करायचं नाही, कोणाचं घेणं देणं नाही, फक्त महाराज आणि आपण नामस्मरण करायचं. या गोष्टी जर तुम्ही केल्या तुम्हाला निश्चितच फळ हे मिळेलच मिळेल, एवढं मी तुम्हाला सांगेन. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. संकल्प आपण देवघरासमोर बसून घेऊ शकतो. जमलं तर तुम्हाला केंद्र मठ जवळ असेल आपल्या घराजवळ तर नक्कीच महाराजांना भेटायला जा. आणि आपण जेव्हा सेवा चालू करणार आहोत त्याआधी जर तुम्हाला जमलं तर नक्कीच नक्कीच मठामध्ये जा, महाराजांना सांगा आणि महाराजांना तिथे जाऊन तेच सांगायचं की माझ्याकडून ही सेवा करून घ्या, माझी म्हणजे जी सेवा आहे ती व्यवस्थित सुखरूप न विघ्न येता तुम्ही पार करून घ्या माझ्या हातून, एवढं आपल्याला सांगायचं आहे. मात्र संकल्प आपल्या घरी देवघरासमोर बसूनच आपल्याला सेवा म्हणजे जो संकल्प असतो तो करायचा आहे. आता सेवेचा वेळ जो असतो तो एक ठेवायचा प्रयत्न करा. सकाळी किंवा सकाळीच दुपारी तुमची मुलं लहान असतील तर मुलं झोपी जाऊ द्यायचं आणि मग तेव्हा अगदी सेवा केल्या तरी देखील चालेल. संध्याकाळी केला केव्हाही करा दिवसभरात तुम्ही गुरुवारी तरी चालेल. फक्त 12 ते 12:30 सेवा करायच्या नाहीत. तुम्हा सगळ्यांनाच माहिती, स्वामी सेवेकरींना नव्याने सांगायला नको की 12 ते 12:30 सेवा का करत नाही. लहान मुलं असतील किंवा मोठे, म्हणजे असं एक प्रश्न असेल प्रत्येकाच्या मनात की ताई या तिघी सेवा एका बैठकीत करायच्या का, मग म्हणजे एकदा बसलं की उठायचंच नाही का? तसा काही नियम नाही. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे हा सकाळी पठण केला तरी चालेल, दुपारी तारक मंत्र केला किंवा संध्याकाळी 11 माळी केला, या पद्धतीने तुम्ही 3 वेळेस केला तर तरी देखील चालेल. लहान मुलं असतील प्रॉब्लेम असतात प्रत्येकाचे तरी चालेल, किंवा एका बैठकीत केलं तरी देखील चालेल. खाली बसायचा प्रॉब्लेम असेल, आता तो पण प्रश्न होता की ताई खाली बसता येत नाही मला, तर वरती मांडणी केली आणि वरती मी टेबलावर मांडणी करून तिथे पूजा वगैरे केली का, तर अवश्य चालेल, काही नियम नाही, तसा काही एक नियम नाही. फक्त तुम्हाला तेच सांगेन, मन पवित्र ठेवा, कोणाविषयी वाईट विचार करू नका, वाईट चिंतू नका. महाराज कधीच आपलं वाईट करत नाहीत. झोपायचा काही नियम असतो का, खाली झोपायचं का, गादीवर झोपायचं का, काही नियम नाही. त्या दिवशी फक्त आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत तुमची ही सेवा चालू आहे, संकल्पयुक्त महाराजांची सेवा चालू आहे, तुम्ही स्वतः मांसाहार खायचा नाही. ज्यांनी 11 गुरुवार चालू केले त्यांनी. बाकी तुम्ही घरात बनवून देऊ शकतात सगळ्यांना, सगळे खात असतील त्यांना खाऊ द्यायचे. मात्र जो संकल्पयुक्त सेवा स्वतः करत आहे त्या व्यक्तीने आपण स्वतः मांसाहार करू नये, हा नियम आहे. ब्रह्मचर्याचा नियम फक्त गुरुवारी पालन करायचा आहे, बाकी काही दुसरा नियम नाही. हे एवढे नियम पालन करून मनात भाव ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. तुमची सेवा नक्कीच फलित जाईल, तुम्हाला 100% फळ मिळेल, 100% दृष्टांत महाराज देतील.
स्वप्न दृष्टांत काही आला त्याच्याकडे संकेत मिळतात आपल्याला, त्याकडे लक्ष ठेवायचं. प्रत्येक गोष्टीकडे संकेत आणि दृष्टांत ओळखता येणं ही सुद्धा एक शक्ती असते महाराजांची आपल्यामध्ये. म्हणून तुम्ही हे सुद्धा लक्ष ठेवा तुम्ही की आपल्याला काही महाराज दृष्टांत देतात का. तर ह्या गोष्टी घडत असतात, तर नक्कीच सेवा करा आणि महाराजांच्या जवळ जाण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेल. मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. अजून नंतर भेटेल अशाच नवीन एखाद्या माहितीसोबत आणि विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.